कोपरगाव नगर परिषद संचलित शिक्षण मंडळाच्या माधवराव कचेश्वर पाटील आढाव माध्यमिक व तांत्रिक विद्यालयाच्या शाळा परिसरात मोठे पाण्याचे तळे साचले असून या साठलेल्या पाण्यातून इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना त्या खराब पाण्यातून वाट काढत वर्गात जावे लागत आहे. अनेक लहान मुलं पाय घसरून पडतात. मात्र याबाबत नगर परिषद प्रशासनाला किंवा शिक्षण मंडळाला त्याचे काहीतरी सोयरे सुतूक नाही. या कंपाऊंडमध्ये नगर परिषदच्या इतरही शाळा असून 15 ऑगस्ट निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन शाळेत करण्यात आले होते. मात्र ग्राउंडवर पाण्याचे तळे साचल्यामुळे विद्यार्थ्यांनी घेतलेल्या कष्टावर अखेर पाणी फिरले. त्यामुळे विद्यार्थ्यांचा मोठा हिरमोड झाला. तेव्हा शिक्षण मंडळाने याकडे त्वरित लक्ष घालून कारवाई करावी, अन्यथा मुले शाळेत पाठवायची का नाही असा प्रश्न पालकांमध्ये निर्माण झाला आहे. दरवर्षी पावसाळ्यात हीच अवस्था होत असेल तर विद्यार्थ्यांनी नगरपरिषदच्या शाळामध्ये कसे शिक्षण घ्यावे असा प्रश्न पालकांकडून शिक्षकांना विचारला जात आहे. बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.